चहा विक्रेत्याचा मुलगा झाला एमबीबीएस डॉक्टर. तीस वर्षांपासून चहा व्यवसाय करणारा आता झाला ब्रँड. चहा विक्रेत्याचा मुलगा झाला एमबीबीएस डॉक्टर. ही आहे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील मातकुळी गावातील एक प्रेरणादायी कहाणी. गावचा तरुण प्रकाश उर्फ बंडू ढवळे यांनी गेल्या तीस वर्षांपासून जामखेडमध्ये वडाच्या झाडाखाली चहाचा व्यवसाय सुरू केला. बारावीनंतर सहा वर्ष एका चहाच्या दुकानात काम केल्यानंतर त्यांनी स्वतःची चहा टपरी सुरू केली. सुरुवातीला दोन बाक, काही खुर्च्या आणि वडाचं झाड. पण या चहाची चव इतकी अफलातून की सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, गावकरी येथे एकत्र यायला लागले. हीच टपरी पुढे पुढारी वड या नावानं प्रसिद्ध झाली. त्यांच्या पत्नी राधिका ढवळे शेतीचं काम करत राहिल्या. दोघांनीही आपल्या दोन्ही मुलांना शिक्षणावर भर द्यायला सांगितला. थोरला मुलगा प्रदीप ढवळे जामखेडमधील लना हौसिंग महाविद्यालयातून शिक्षण घेतल्यानंतर नेटची परीक्षा दिली. या परीक्षेतील यशामुळे त्याला मुंबईच्या नायर हॉस्पिटल मेडिकल कॉलेजमध्ये शासकीय कोट्यातून एम बी बी एससाठी प्रवेश मिळाला. प्रदीपने साडेपाच वर्ष अभ्यासानंतर एम बी बी एस पूर्ण केलं आणि आपल्या वडिलांचा विश्वास सार्थ ठरवला. धाकटा मुलगा रोहित ढवळे याने देखील बारावी नंतर नेटची परीक्षा दिली आणि त्याला सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथील Prakash hospital and research centre M B B एससाठी प्रवेश मिळाला. सध्या तो दुसऱ्या वर्षाला आहे. या यशामुळं फक्त ढवळे कुटुंब नाही तर संपूर्ण जामखेड आणि आष्टी तालुक्याचा अभिमान वाढला आहे. या प्रेरणादायी यशानंतर जामखेड पत्रकार संघाच्या वतीनं प्रकाश उर्फ बंडू ढवळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित होते पत्रकार संघाचे अध्यक्ष नासिर पठाण, उपाध्यक्ष अशोक निमोणकर, पत्रकार यासीन शेख, पप्पू शेख, प्राध्यापक मधुकर म्हणजेच आबा राळेभात, राजेंद्र गुंड, अमित जाधव, राहुल उगले, गणेश डोके, शरद शिंदे आणि गणेश वारे. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, भाजप ज्येष्ठ नेते, यांनी भावनिक भाषणात सांगितले, सर्वपक्षीय कार्यकर्ते वडाच्या झाडाखाली गप्पा मारतात, पण प्रकाश ढवळे मात्र दिवस रात्र उभे राहून चहा विकतो आणि आपल्या मुलांना डॉक्टर करतो. आजचा काळ हा गप्पा न मारता कष्ट करणाऱ्यांचा आहे आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रकाश ढवळे. ही कथा आहे मेहनतीची, जिद्दीची आणि आई वडिलांच्या स्वप्नासाठी झटणाऱ्या मुलांची. सलाम आहे प्रकाश ढवळे आणि राधिका ढवळे या कष्टकरी पालकांना आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या डॉक्टर मुलांना.
आमचे विद्यार्थी मित्र बंडू सेठ ढवळे यांच्या मुलांनी नुकताच एम बी बी एस का शिक्षण पूर्ण केलेलं आहे. खरं तर शालेय जीवनामध्ये विद्यार्थी असताना बंडू सेठने कष्ट करून आपलं स्वतःचं शिक्षण केलं. तर अगदी छोट्याशा हॉटेलमध्ये रोजंदारीवर काम करत करत आपली मुलं शिकवली, मोठी केली. आज दोन्हीही मुलं त्याची एम बी बी एस होत आहेत. आपण स्वतः चहाचा व्यवसाय करत करत चहा या जामखेडकरांना आणि वडाच्या झाडाखालचा चहा असा म्हणून प्रसिद्ध असलेला पुढारी वड आणि त्या खालचा चहा देणारे बंडू शेठ आज दोन डॉक्टरांचे वडील झालेले आहेत. त्याचे दोन्हीही मुलं एम बी बी एस आहेत. एक मुलगा आता काल एम बी बी एस सुटलेला आहे, दुसरा मुलगा काही दिवसात सुटणार आहे. कष्टाच्या जीवावरती त्यांनी आपली दोन्ही मुलं मोठी केली आणि जिद्दीने शिकवली. खरं तर माझा विद्यार्थी मित्र आहे बंडू. विद्यार्थी असल्यामुळे त्याच्या विद्यार्थी जीवनापासून त्याला ओळखतो. त्याच्या विद्यार्थी जीवनात त्याने कष्ट केलं, दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करून त्या ठिकाणी शिकत राहिला, संसार केला आणि मुलं मोठी केली. आज त्याला मी खूप
आबा, एकंदरीतची परिस्थिती पाहिली, पुढारीवड हा सर्वात जास्त फेमस आहे आणि याच पुढारीवडाखाली तसं पाहिलं तर राम शिंदे हे सभापती झाले आणि त्या सभापतीमध्ये तुमचा सिंहाचा वाटा होता. आज ते सभापती झाले, नंतर आमदार झाले, नंतर कॅबिनेट झाले आणि आज विधानसभेचे सभापतीपद ते भूषवतात. तर याच वडाखालून आज राम शिंदे हे सभापती झाले, ब प्रकाश ढवळे यांचे म- मुलं एम बी बी एस झाले. तर इथं जे पुढारी वडाखाली तासन तास अ, सर्वपक्षीय कार्यकर्ते असो, नेते असो, नागरिक असो बसतात, तर त्या माध्यमातून आपण काय संदेश द्या?
चहाचा व्यवसाय करताना बंडूने ज्या पद्धतीने आपल्या मुलांवरती आणि आपल्या कुटुंबावरती लक्ष केंद्रित केलं, त्या पद्धतीने या चहा हॉटेलमध्ये किंवा या वडाच्या झाडाखाली साऱ्या पक्षाचे पुढारी लोक येतात बसतात, सगळे लोक येतात बसतात. त्यांनीही आपल्या संसाराकडे थोडं लक्ष दिलं तर बंडूसारखे तेही मोठे होताना दिसतील आणि विनाकारणची स्पर्धा करावं लागायची नाही. निश्चित त्या बंडूचा आदर्श त्यांनी या ठिकाणी घेतला पाहिजे आणि तो आदर्श जर घेतला तर त्यांनाही काहीतरी फल मिळाल्याशिवाय राहणार. खूप शुभेच्छा देतो की असा होत करू माणसाची मुलं एम बी बी एस होत आहेत, मोठी होत आहेत आणि मोठे अधिकारी सुद्धा होऊ शकतायत. त्यामुळे बंडू शेठला मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. पत्रकारांनी आज त्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवला. आमचे मित्र नासिर पठाण आणि बंडू शेठ हे क्लासमेट आहेत, ते दोघे माझे विद्यार्थी आहेत आणि त्यांनी ह्या ठिकाणी क्ला त्यांचा सत्कार ठेवला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा बंडू शेठला खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या मुलांच्या पुढच्या यशासाठी किंवा पुढच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
त्याबद्दल आपली याच्या मागची पार्श्वभूमी. एक बारावीच्या नंतर मी हॉटेलमध्ये पाच ते सात वर्षे दुसऱ्याच्या इथं कामं केल्यानंतर तिथून स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि तिथून पुढं <clears throat> शेती अधिक हे व्यवसाय जोमाने कष्ट करून सुरुवात केली. मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष दिलं.
आणि इथपर्यंत पोहोचत समजा पत्रकार संघाचे आभारी आहोत सत्कार केल्यामुळे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमणकर, जामखेड.
बारावीच्या.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.